शिपाई हमाल या पदाकरता ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि आनंदामध्ये आनंदाचीच माहिती आहे. कारण की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे काही विद्यार्थी प्रतीक्षेमध्ये होते मित्रांनो, आता तुमची परीक्षा प्रतीक्षा संपलेली आहे, कारण या ठिकाणी तुमचा निकाल प्रकाशित झालेला आहे. तर तुम्ही नोटिफिकेशन पाहू शकता या वेबसाईटवर बॉम्बे हायकोर्टाच्या. या ठिकाणी result of screening test held on five five दोन हजार चोवीस for the post of peon हमाल. तर या ठिकाणी जे काही हमाल पिऊन हमाल या पदासाठी एक्झाम झालेली होती चाचणी, तर त्याची थेरी परीक्षा झाली होती, त्यांचा निकाल लागलेला आहे. आणि एक हजारच्या पुढील काही विद्यार्थ्यांची या ठिकाणी काय केलेले आहे, चपळता चाचणीसाठी पुढच्या स्किल टेस्टसाठी त्या विद्यार्थ्यांना पात्र केलेलं आहे. तर मित्रांनो पाहूया आपण ती लिस्ट, किती विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी सूचना काय आहे. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीची या ठिकाणी ही लिस्ट या प्रकाशित करण्यात आलेली आहे. काय सांगण्यात आलेले पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. उच्च न्यायालय मुंबई याच्या स्थापनेवरील शिपाई हमाल पदाकरिता शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षेसाठी पात्र असलेल्या एक हजार बावीस उमेदवारांची यादी. टोटल तीन हजारापैकी एक हजार बावीस उमेदवार या ठिकाणी निवडले होते आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं हजार प्लस या ठिकाणी विद्यार्थी निवडले जाणार आहे. तर पाहूया मित्रांनो कट ऑफ नेमका किती लागलेला आहे. पाहू शकता ही लिस्ट पहा या ठिकाणी. आणि तुम्हाला जर ही लिस्ट घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला टेलिग्राम या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही लिस्ट डाउनलोड करू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, पाहूया आपण या ठिकाणी टोटल विद्यार्थी किती आहेत. पाहू शकता या ठिकाणी टोटल विद्यार्थी एक हजार बावीस विद्यार्थी त्यांनी बोलवले आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता एक नोंद दिलेली आहे, ही महत्त्वाची आहे नोट, कारण ह्या विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा पास केलेली आहे. तर पहा, वरील नमूद यादीतील उमेदवारांची अल्पसूची ही त्यांच्या लेखी परीक्षेत प्राप्त झालेल्या छाटणी गुणांच्या आधारे the cut off marks बावीस गुणवत्तेनुसार तयार करण्यात आलेले. ही जी काही वरची यादी आहे तुमची, या ठिकाणी लेखी परीक्षेत प्राप्त झालेले जे काही गुण आहे त्यांच्यानुसार कट ऑफ लावलेला आहे आणि यादी प्रकाशित केलेली आहे. या ठिकाणी बावीस मार्क, ज्या विद्यार्थ्यांना बावीस मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी चाचणीसाठी बोलवण्यात आलेले आहे. तर पुढे पहा दुसरी नोट, वरील नमूद केलेल्या उमेदवारांना कळवण्यात येते की शिपाई हमाल पदाकरिता शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षेच्या परीक्षेसाठीचे तारीख, वेळ आणि स्थळ या संदर्भातील माहिती मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. अजून प्रकाशित केले नाही तर एक दोन चार दिवसामध्येच या ठिकाणी प्रकाशित होईल मित्रांनो. तर अशाच प्रकारचे अपडेट घेण्यासाठी आणि पुढील प्रोसेस चपळता चाचणी कशा पद्धती होईल हे सर्व मार्गदर्शन घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना तुम्ही या ठिकाणी शेअर करा.